मराठमोळी अभिनेत्री आणि नृत्यांगना माधुरी पवारचा मोठा चाहता वर्ग आहे. आपल्या अभिनय नृत्यातून प्रेक्षकांची मने जिंकणारी माधुरी आता अल्ल्याड पल्ल्याड या सिनेमातून नृत्याचा जलवा दाखवणार आहे. आपल्या मोहक अदांनी घायाळ करणारी माधुरीवर एक धमाकेदार आयटम नंबर चित्रित झाले. दणक्यात साजरा करूया जागर, नाच गड्या वाकडा तिकडा रांगडा तू नाच असे त्याचे बोल असून धमाकेदार गाणं सध्या सोशल मीडियावर चांगलंच ट्रेंड झालंय. हे गाणं खरं तर शार्दूल यांनी लिहिलं असून ऋता कुलकर्णी आणि शार्दूल यांच्या दमदार आवाजात स्वरबद्ध करण्यात आलंय. अल्ल्याड पल्ल्याड हा सिनेमा खरं तर 14 जूनला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. दुर्गम भागातल्या एका गावाची, तिथल्या माणसांची रहस्यमय कथा असलेला अल्ल्याड पल्ल्याड हा थरारपट सिनेमा असून गौरव मोरे, सक्षम कुलकर्णी, मकरंद देशपांडे, सुरेश विश्वकर्मा अशी अनेक मंडळी या सिनेमात आहे. त्यामुळे माधुरी पवारचे हे आयटम सॉन्ग तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.